नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण महारा पुणे जिल्ह्यातील भोसरी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या भोसरी विधानसभा मतदारसंघात पुणे जिल्ह्यातील पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील छत्तीस वार्डांचा समावेश होतो. त्यामध्ये मोशी, इंदिरानगर, भोसरी, दिघी अशा काही भागांचा समावेश या भोसरी विधानसभा मतदारसंघांतर्गत होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या मतदारसंघास दोनशे सात क्रमांक दिलेला आहे आणि दोन हजार नऊ पूर्वी हा विधानसभा मतदारसंघ हवेली या नावाने ओळखला जात होता. मागील लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं की पुण्यामध्ये एकूण पुणे जिल्ह्यामध्ये एकूण एकवीस विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश हा शिरूर लोकसभा मतदारसंघांतर्गत होतो आणि हा भोसरी विधानसभा मतदारसंघ देखील या शिरूर विधानसभा मत शिरूर लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा भोसरी विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या भोसरी विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार महेश लांडगे हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख एकोणसाठ हजार दोनशे पंच्याण्णव मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार विलास लांडे यांना एक्क्याऐंशी हजार सातशे अठ्ठावीस मते मिळाली होती. अशा प्रकारे सत्याहत्तर हजार पाचशे सदुसष्ट मताच्या मताधिक्याने महेश लांडगे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील या मतदारसंघातून महेश लांडगे हेच विजयी झाले होते, परंतु ते तेव्हा अपक्ष उमेदवार होते आणि त्यानंतर ते भाजपचे सहयोगी विधानसभा सदस्य म्हणून त्यांनी पाठिंबा दिला होता भाजपला आणि दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक ते भाजप पक्षाकडून लढले आणि विजयी झाले. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून विलास लांडे हे अपक्ष उमेदवार म्हणून विजयी झाले होते. तर दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून विलास लांडे हेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विजयी झाले होते. विलास लांडे हे नगरसेवक होते. काही वर्ष त्यांनी नगरसेवक म्हणून या भोसरी भोसरी च्या क्षेत्रातून प्रतिनिधित्व केलं होतं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर. आणि दोन हजार चारला ते जेव्हा आमदार झाले तेव्हा त्यांच्याच प्रभागातून महेश लांडगे हे विलास लांडे यांचे भाचे जावई आहेत आणि महेश लांडगे मग त्यानंतर दोन हजार चारला विलास लांडे आमदार झाल्यानंतर त्यांच्या महानगरपालिकेच्या त्या प्रभागातून महेश लांडे लांडगे हे नगरसेवक झाले होते आणि दोन हजार चौदाला ते या मतदारसंघातून आमदार झाले आणि एकोणीसला देखील ते भाजपकडून महेश लांडगे विजयी झाले. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि या भोसरी विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार महेश लांडगे हे विजयी झाले होते. त्यांनी शिवसेनेच्या सुलभा उबाळे या नगरसेविका होत्या त्यामुळं आणि त्यांचा पराभव त्यांनी या निवडणुकीमध्ये केला होता. राष्ट्रवादी काँग्रेसकडून विलास लांडे होते, परंतु त्यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. भाजपच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची तर काँग्रेसच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी आणि भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून अपक्ष उमेदवार विलास लांडे यांना पाठिंबा देण्यात आला होता. तर युतीकडून ही जागा भाजपला सोडल्यामुळे भाजपचे महेश लांडगे हे या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर नोटा आणि पाचव्या क्रमांकाची बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला मते या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महायुती आणि महाआघाडी कायम राहते की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात हे बघणं देखील उत्सुकतेचं ठरेल. आणि लो अलीकडेच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात यश आल्यामुळे महाविकास आघाडी कायम राहील असं दिसून येतंय. त्याचबरोबर युतीला देखील मोठा फटका बसल्या कारणाने लोकसभा निवडणुकीमध्ये मतविभाजन होऊ नये यासाठी युती देखील कायम राहण्याची शक्यता आहे. परंतु महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.